वर्गात गुरुजी बंड्याला म्हणाले, बंड्या, मी आज तुला काही प्रश्न विचारणार. बंड्या ताडकन उभा राहिला आणि म्हणाला, विचारा गुरुजी, काय विचारायचंय? आज सगळ्या प्रश्नाची उत्तर मी फाड फाड देतो. मग गुरुजी म्हणाले, बंड्या, हिमालयाची उंची किती आहे? बंड्या थोडा विचार केला आणि म्हणाला, माहीत नाही गुरुजी. बरं, हिमालय कुठून कुठपर्यंत पसरलेला आहे? बंड्या म्हणाला, माहीत नाही गुरुजी. अरे, हिमालय कुठल्या दिशेला आहे? बंड्या म्हणाला, माहीत नाही गुरुजी. अरे, हिमालय दिसतो कसा? माहीत नाही गुरुजी. नाही ऐकल्यानंतर गुरुजी एवढे चिडले, त्याला फार फार बोलू लागले आणि शिक्षा दिली गुरुजींनी आणि बंड्याला सांगितलं, बंड्या, तू उठ आणि त्या बाकड्यावर उभा राहा. तर बंड्याने इकडे तिकडे पाहिलं आणि म्हणाला, गुरुजी, मी बाकड्यावर उभा राहिलो म्हणजे काय मला हिमालय दिसणार नाही का?